Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज आठवी इयत्तेचं जे गणित आहे तर त्या गणिताचा आपण अभ्यास करणार आहोत. तर त्यासाठी आपण ज्या ज्या काही संख्या शिकलो तर त्याच्या आपण आजच्या तासिकेमध्ये आपण उजळणी घेऊया. त्यामध्ये आपण काही गोष्टी जाणून घेऊया की संख्या कशा असतात. तर ह्या नैसर्गिक संख्या असतात, पूर्ण संख्या असतात आणि पूर्णांक संख्यांचा समूह असतो. तर ह्या नैसर्गिक संख्यांचा समूह बघा, नैसर्गिक संख्यांचा समूह. तर बघा, आता ह्या आपण याचा विचार करू की सुरुवातीला की ह्या नैसर्गिक संख्या कोणत्या आहेत. तर ह्या नैसर्गिक संख्या आपल्याला कळाल्याच नंतर आपल्याला त्याचा समूह तयार करता येईल. तर नैसर्गिक संख्या कशापासून सुरुवात होतात? नैसर्गिक संख्या ही 1पासून सुरू होते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 असं आपण कितपर्यंत जाणार? असं आपण अनंतापर्यंत जाणार. परंतु या नैसर्गिक संख्येचा शेवट होणार का? या नैसर्गिक संख्याचा शेवट होत नाहीत. म्हणजे ज्या काही या मोज संख्या असतात, आपण ज्या संख्या मोजत असतो तर त्यांना आपण काय म्हणतो? नैसर्गिक संख्या अशी म्हणतो. आणि ह्या एवढ्या ज्या काही एकत्र येऊन संख्या तयार झालेल्या असतात तर यांनाच काय म्हटलं जातं? या नैसर्गिक संख्यांचा समूह असं म्हटलं जातं. तर ही तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे की या नैसर्गिक संख्या कोणत्या. तर ह्या नैसर्गिक संख्या तुम्हाला इयत्ता 7वीमध्ये सुद्धा झालेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला ही अवघड वाटण्याचा विषय नाही. किंवा तुम्ही समजा ही जे गणित मी शिकवत आहे तर हे प्रत्येक वेळेस तुम्ही समजून घेतलं पाहिजे, कारण हा जे आठवीचा वर्ग जे आहे तर तुमचा हा दहावीचा पाया असतो. त्यामुळे तुम्ही आठवीचे गणित सर्वचे सर्व समजून घेतले पाहिजे, नववीचे समजून घेतले पाहिजे, म्हणजे दहावीला तुम्हाला अवघड जात नाहीत. त्यामुळं नैसर्गिक संख्यांचा समूहसुद्धा आपल्याला कधीच सोडत नाही. आपल्याला आज समजला नाही, सोडून दिला अशातली गोष्ट नाही. त्यामुळं तुम्ही सर्वचे सर्व संख्या समजून घेतल्या पाहिजे, म्हणजे आपल्याला प्रत्येक गणित सोडवण्यासाठी आपल्याला त्या उपयुक्त असतात. तर दुसरा संख्यांचा समूह कोणता असतो? पूर्ण संख्यांचा समूह. पूर्ण संख्यांचा समूह.
तर आता ह्या पूर्ण संख्या पूर्ण कधीपासून सुरुवात होतात? शून्यापासून सुरुवात होतात. 0, 1, 2, 3, 4, 5 आणि अशा अनंतापर्यंत. तर यांना काय म्हणतात? पूर्णसंख्या असं म्हटलं जातं. आणि यांच्या समूहाला काय म्हटलं जातं? पूर्णसंख्यांचा समूह असं म्हटलं जातं. आता तुमच्या लक्षात आल्या नैसर्गिक संख्या, पूर्णसंख्या. आता पूर्णांक संख्या समूह, पूर्णांक संख्या समूह. तर आपण मागच्या इयत्तेमध्ये हे सर्व शिकलेले आहोत, त्यामुळे फक्त आपल्याला काय करायचे आज आपण त्याची उजळणी घेत आहोत. तर पूर्ण संख्येचा समूह जे असतो, पूर्णांक संख्यांचा समूह, तर ती आपण गेल्या वर्षी संख्यारेषा बघितली होती. त्या संख्यारेषेमध्ये काय असतं? सर्वात सेंटरला 0 असतो, 0 आणि शून्याच्या नंतर शून्याच्या उजव्या बाजूला, शून्याच्या उजव्या बाजूला सर्व संख्या ज्या असतात तर त्या कशा असतात? धनसंख्या असतात. 1, 2, 3, 4, 5 अशा इकडं ह्या अनंतापर्यंत. आणि डाव्या बाजूला ज्या संख्या आलेल्या असतात तर त्या डाव्या बाजूला असतात ऋण 1, ऋण 2, ऋण 3, ऋण 4, ऋण 5. तर ह्या अशा ह्या संख्या बनत जातात. तर यांना कोणत्या म्हटलं जातं? पूर्णांक संख्या समूह. पूर्णांक संख्या समूहामध्ये कोणते असतात? 0 असतो, मध्यभागी 0 असतो, शून्याच्या उजव्या बाजूला सर्व धन संख्या असतात आणि डाव्या बाजूला ह्या ऋण संख्या असतात. तर ह्यासुद्धा तुमच्या लक्षात आल्या पाहिजेत. म्हणजेच आपल्याला इथे गणित शिकत असताना कोणकोणत्या संख्या महत्त्वाच्या आहेत? नैसर्गिक संख्यांचा समूह, त्याचबरोबर पूर्णांक संख्यांचा समूह, पूर्णसंख्यांचा समूह. पूर्णसंख्यामध्ये काय येतं? 1 शून्यापासून सुरुवात होते. हे बघा, नैसर्गिक संख्या आणि ह्या पूर्ण संख्या याच्यामध्ये फरक कोणता आहे? ह्या दोन्हीमधला फरकसुद्धा आपल्या लक्षात आला पाहिजे. तर दोन्हीमध्ये फरक कोणता आहे? तर नैसर्गिक संख्या हे 1पासून सुरुवात होतात आणि पूर्ण संख्या ह्या शून्यापासून सुरुवात होतात.
नैसर्गिक संख्या 1पासून सुरुवात होऊन त्या अनंतापर्यंत असतात आणि पूर्ण संख्या ज्या आहेत तर त्या शून्यापासून सुरू होऊन 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 असे अनंतापर्यंत सुरू होतात. तर पूर्णांक संख्या कशा असतात? तर पूर्णांक संख्या ह्या शून्यापासून उजवीकडे ज्या काही अंक लिहिले जातात तर ते धनपूर्णांक असतात आणि शून्याच्या डाव्या बाजूला हे ऋण पूर्णांक संख्या असतात. तर हे जे तीन बाबी आहेत ह्या तीन बाबी तुम्ही जशाच तशा लक्षात ठेवल्या पाहिजे. आठवीचं जे तुमचं जे गणित आहे, सर्व सिलेबस तुमचा या संख्यावर आधारित आहे. या संख्या तुमच्या लक्षात आल्या पाहिजेत. किंवा हा जे भाग आहे तर हा भाग तुम्हाला इयत्ता 7वीमध्ये झालेला आहे. याची फक्त आपण इथं काय केलं, याची उजळणी घेतलेली आहे. परंतु हा जो बेस आहे तर हा बेस लक्षात आल्याशिवाय तुम्हाला समोरचे गणितं सोडवता येणार नाहीत. त्यामुळं तुम्ही हे सर्व समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर मग ह्या सर्व संख्यापासून आता 4 नंबरची जी संख्या तयार होत असती तर त्या संख्यांना काय म्हणतात माहीत आहे? तर त्या संख्यांना परिमेय संख्यांचा समूह म्हणतात. परिमेय संख्यांचा समूह, परिमेय संख्यांचा समूह. लक्षात घ्या, ही परिमेय संख्या ह्या कशा असतात? तर परिमेय संख्यामध्ये 0, शून्याच्या नंतर 3, 8, 32 छेद 3, 67 छेद 5 आणि इकडं ऋणमध्ये काय काय येतं बघा, ऋण 3, नंतर 32 छेद 3, हे पण ऋण 25 छेद 3. तर ह्या परिमेय संख्येमध्ये कोणकोणत्या संख्या असतात? तर ह्या परिमेय संख्येमध्ये नैसर्गिक संख्या असतात, पूर्णसंख्या असतात आणि पूर्णांक संख्यासुद्धा असतात. पूर्णांक संख्येमध्ये धनपूर्णांक आणि ऋणपूर्णांक शून्य अशा, म्हणजे या संख्येच्या समूहाला काय म्हटलं जातं? परिमेय संख्या असं म्हटलं जातं. तर आता मी आशा करतो की तुम्हाला जे मी सांगितलेले जे ह्या चार संख्येचे समूह आहेत, नैसर्गिक संख्या, पूर्ण संख्यांचा समूह, पूर्णांक संख्यांचा समूह, परिमेय संख्यांचा समूह, हे चारही समूह आपल्या सर्वांच्या लक्षात आले असतील. जर तुम्हाला हे लक्षात येईना गेलं, तुम्ही पुन्हा पुन्हा बघा, तुमच्या लक्षात येऊन जाईल. तुम्ही तुमच्या सर्व जे तुमचे छोटे छोटे मित्र आहेत, जे आठव्या वर्गामध्ये शिकत आहेत, त्या सर्वांना तुम्ही सांगा की या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ बघत चला म्हणून. Thanks for watching.